दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आता हे पट्टी म्हणजे तांब्याचं आहे, याला हात बीत आम्ही मारहाण हे असल्या भानगडी नसते त्या. शुद्ध भक्ती मार्गाने असल्या त्रासातनं बाजूला व्हायचं. कापा कापी लिंबू बिंबू ते कोंबडं कापा बोकडं कापा असल्या थराला कुठल्याही जायचं नाही. फक्त हे आपलं हे बी आम्ही का तर स्त्रियासनी हात लावायचा नाही, आपली माते समान आपल्या बहिणी समान असल्या तरी बी आपण कुठल्या ह्याच्यात कुणी दोष येईल असं काय करायचं नाही. प्रभू संचार होऊ द्या, संचार होऊ द्या प्रभू, संचार होऊ द्या प्रभू, पूर्ण संचार होऊ द्या प्रभू, पूर्ण संचार होऊ द्या, पूर्ण संचार होऊ द्या प्रभू, पूर्ण संचार होऊ द्या प्रभू, पूर्ण संचार होऊ द्या, पूर्ण संचार होऊ द्या, पूर्ण संचार होऊ द्या.
तुमच्या पायापाशी ठेवल्यात.
काय ठेवलंय हे असं होतंय का?
काळूबाई
हा
हा, उचकी वगैरे लागते.
काळूबाईनं हाडकं आणून आमच्या देवाऱ्यावर ठेवल्यात.
हा मला संचार झालाय का? प्रभाव आहे, प्रभाव पडतोय. आलंय काय प्रभू? शक्ती संचार होऊ द्या, पूर्ण संचार होऊ द्या प्रभू, पूर्ण संचार होऊ द्या प्रभू, पूर्ण संचार होऊ द्या. झालंय का? ही नुसता इफेक्ट लक्षात आलं का? शक्ती तिथंच आहे की भक्तिमार्ग केल्यानंतर जागृत होईल. आता नुसता प्रभाव, मगाशी शक्ती बोलत होती, नुसता इफेक्ट नाही माणूस इथंवर असं करू शकतंय. शक्ती आलेली नाही. इथं दिसायचं कार्य आहे ते पुतण्याला, मला दिसत नसतंय, म्हणून आम्ही मोठा असलो लहान असलो तर त्याला विचारावं लागतंय. हां चला इकडे या पुढं. प्रभाव नाहीसा होऊ द्या, प्रभाव नाहीसा होऊ द्या, पूर्ण प्रभाव नाहीसा होऊ द्या, पूर्ण प्रभाव नाहीसा होऊ द्या, पूर्ण प्रभाव नाहीसा होऊ द्या, नाहीसा होऊ द्या, प्रभाव नाहीसा होऊ द्या प्रभू, पूर्ण प्रभाव नाहीसा होऊ द्या, प्रभाव नाहीसा होऊ द्या प्रभू, कृपा करा, पूर्ण प्रभाव नाहीसा होऊ द्या, पूर्ण प्रभाव नाहीसा होऊ द्या. दवाखाना हे सगळं झालं का? किती दवाखाना झालं?
सगळं झालं. दवाखाना उचकीला वगैरे दाखवलेलं.
कुठलं कुठलं दवाखाना? मिरज बिरज
कराडमध्ये कराडमध्ये मिरजला दाखवलेला.
Report normal.
Normal report.
किती पैसे गेलं माप
त्याला काही अंदाज नाही.
ऐकलं का समोर?
त्यात वडील
की आता मांसाहार हे सोडायची इच्छा आहे का?
हो हो.
चार महिने त्याग करायचे आहे ना, आई वाचवायची आहे.
मी फक्त खातो, मम्मी खातच नाही.
ते ते आपण आता सगळं परिवार म्हणलं की सोडायचं, आवरायला होईल का?
मी आता बंदच केले, बंद केले आम्ही.
हा केलंय का? किती दिवस झालं?
मला तरी दोन तीन महिने झाले.
तरी चांगलं आहे. चला बाजूला, प्रभाव नाही उद्या. काय दुखतंय का मावशी?
नाही, सारखं कुत्रं येतंय आणि मांडी धरतंय. कोणतर माणूस आहे ती
हम्म
म्हणजे हे कसं झालं आमच्या, म्हणजे पहिलं जे आमचं
बोंबालतोय.
शांत होऊ दे, तीर्थ दे जरा.
वडील होतं ना, वडील होतं ते कामाला होतं, म्हणजे आमच्यातलेच पाहुणे आहेत.
हां हां असू दे, ते कुणी केलं इकडे लक्ष देऊ नका.
तसं ते हे झालेलं आहे.
प्रभाव नाही हे डोक्यात घेऊ नका, कुणी केलं काय केलं बघायचं नाही.
डोक्यात ठेवण्यापेक्षा भक्ती करा.
आता पाऊस पडतोय त्यातनं वाचायसाठी छत्री घेतो का नाही आपण, का पावसाला शिव्या देतोय? तसं हे जरी कुणी जरी केलं तर आपण दत्त महाराजांच्या सानिध्यात आलोय, त्याचा उपकार माना. तुमच्यामुळे आम्हाला दत्त महाराज भेटलं आणि भक्ती करा, मोकळं व्हा. आता ही जी आहे की आता दवाखान्यातलं गोळ्या बिळ्या खाऊन थांबत होतं का लगेच? हे सगळं उपाय करून थांबत होतं का? आता इथं दोन मिनिटात कसं थांबतंय बघा. ही पाणी आहे, ही एवढंसं भस्म घेतलं जातं या, ही अगरबत्तीचं भस्म आहे, ही बघा कमी वाटतंय म्हणून आणि एकदा घेतलं जातं. ही कुठलं केमिकल नाही किंवा औषध नाही, ही भस्म एवढं मिसळलं. आणि दत्त महाराजांना फक्त आम्ही विनंती करतो, प्रभू प्रभाव नाहीसा व्हायसाठी शक्ती द्या, पूर्ण प्रभाव भस्म व्हायसाठी शक्ती द्या, पूर्ण प्रभाव नाहीसा व्हायसाठी शक्ती द्या प्रभू, कृपा करा प्रभू. हीच आपल्या चरणी नम्र विनंती, प्रभू कृपा करा, शक्ती द्या प्रभू, पूर्ण शक्ती द्या. आली का? हा, ही प्या, पुढे तोंड करा जरा, लोकांना दिसू द्या काय झालंय तुमच्यात बदल. पूर्ण प्रभाव नाहीसा उद्या म्हणून हात जोडा,
समोर तोंड करा.
प्रभाव नाहीसा उद्या प्रभू. होतोय का त्रास आता? एक मिनिट लागलं का बघा, सगळं थांबलं का असं कुठं?
नाही नाही थांब.
ही एक मिनिटातलं एवढं कार्य आहे ह्याला, हे समोर बघायचं आहे आपण पाच मिनिटाच्या आत. ते मुलगीला बोलवा तुमच्या, ए तू ये पण काय आहे तेवढं बघ.